नमस्कार मित्रांनो, तर आज गोपाळकाला आहे, तर आज आमच्या ढोलपथकाचं वादन आहे. तर मी आता तिथं जातो आहे. आज रेडी वगैरे झालेलो आहे मी. तर मी चला मग माझ्यासोबत आता वादन कसं होतं तर आणि दहीहंडी कशी साजरी होते आपण पाहूया, किती जल्लोष असतो.
गौरी हर्षि भरत बिना.
तर शिवतीर्थाला आलेलो आहे. इथं कुणाल आहे आणि हा दुसरा कुणाल आहे, दोन्ही पण कुणाल आहे. आणि इकडे पूर्ण पेशवाचे मित्रमंडळी सगळे आलेले आहे. आणि आता ढोल वगैरे उतरवत आहे आम्ही. आणि आता थोडं म्हणजे एक एक तासाने किंवा दीड तासाने सगळं वादन वगैरे चालू होईल आणि सगळं डी जे वगैरे चालू होणार आहे मित्रांनो. चला मग पुढचा कार्यक्रम बघूया.
आमच्या भाऊला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बस.
गाण पण भेटलेला हा श- शूरवीर पथकामध्ये आणि ढोलवादक आहे हा पण. आणि हा माझा शाळेतला लहानपणीचा मित्र आहे आणि घराजवळचा पण आहे हा. तर हा हा पण एकदम बेस्ट वादन करतो शूरवीरमध्ये आणि मी इकडे पेशवामध्ये पण आहे एकदम.
Hockey team Neeraj Chopra, Swapnil. वाद्य पथकांनी कृपया आपलं वाद्य सादर करायचं आहे.
वादन वगैरे चालू होतंय मित्रांनो. तर आता मी अं, ध्वज वगैरे नाचवणार आहे आणि ते लास्टमध्ये मी ढोल बांधणार आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळात पुढचा ब्लॉग वगैरे बघा. चला मग. सगळ्यांनी ढोल एक्सचेंज केलेला आहे मित्रांनो. तर डीजे चालू आहे म्हणून मी जवळ कॅमेरा घेतोय. आणि हे बघा, इकडे सगळा बवाल जमलेला आहे. हे बघा. चला मित्रांनो, पुढचे व्हिडिओ बघा.
भंवरलाल अँड शांताबाई जैन फाउंडेशन तर्फे प्रायोजित तथा युवा शक्तीतर्फे आयोजित तरुणांची दहीहंडी निरंतर.
वादन वगैरे झालेलं आहे मित्रांनो आणि दहीहंडी बी फुटलेली आहे. आता आम्ही जेवणाला वगैरे जातोय सगळेजण. हे बघा इकडे, आता आम्ही सगळे फ्रीडम वगैरे झालेले आहे. आता जेवण वगैरे करतो, मग जेवण वगैरे झालं की घरी जातो आम्ही. आता इथं नूतन मराठा महाविद्यालयामध्ये आम्ही जेवायला आलोय. जेवण वगैरे करतो आणि मग घरी जातो. चला काय.